आणि पहिल्याच दिवशी परत एकदा मी लेट झाले. लेट VIP बनून कसं वाटतंय? आतापर्यंत त्याला जितके कॉल्स आतापर्यंत आले नसतील तितके आज आलेत. तुमच्या सगळ्यांसाठी सरप्राईज आहे. दिव्या तर नुसती हिंडगौरी झाली ती संभाजीनगरला येऊन. फ्रीमध्ये पेट्रोल वाटप चालू आहे. तर कसं काय मंडळी, मजेत ना? स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, म्हणजे तुमच्या हक्काच्या चॅनलमध्ये. आणि आज वर्षाचा पहिला दिवस आणि पहिल्याच दिवशी परत एकदा मी लेट झाले. लेट झाली इन the sense, आज भैयानी शॉपवरती, रोज तोच लवकर शॉप ओपन करतो, पण आज त्याला बरं नाही आहे, त्याची तब्येत झाली आहे खराब, त्यामुळे नाही का शॉप मीच ओपन केलं आहे. आणि 11 वाजलेत. सवय झाली ना लेट येण्याची, तर एकतर म्हणजे सवय एवढी घाण असते ना, एकदा ज्या गोष्टीची रुटीन पडली ना की तीच गोष्ट आपल्यासोबत घडते, हे तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, सांगायची गरज नाही आहे. तर आता मला सवय पडली लेट येण्याची, तर त्यामुळे लेट झालं आहे मला. आणि सगळं काम मला करायचं आहे आज. रोज तर भैया येतो, सगळं आवरतो, मी मस्त येते, टेन्शन नाही राहत. पण मला आज सगळं आवरायचं आहे, झाडायचं आहे, सगळ्या गोष्टी मला करायच्या आहेत आज. तर मी जास्त वेळ नाही घेणार, नाही तर मी तुम्हाला माहिती की मी जास्त बडबड म्हणजे एकदम, अरे यार हे टच का नाही होते, एकदा मी बडबड करायला सुरुवात झाली की मग बंद नाही होत, आणि त्यामुळे मी आज जास्त बडबड नाही करणार. तरी केलीच आहे, 1 मिनटं घातलाच आहे मी तुमचा. <laughs> तर असो, काय म्हणत होते मी, कालचा व्लॉग कोणी कोणी बघितला आहे, कारण की काल आम्ही खूप जास्त एन्जॉय केला आहे. 31ला तर लोकं पार्ट्याला जातात, पण आम्ही काय केलं आहे हे जर आतापर्यंत तुम्ही बघितलं नसेल तर कालचा व्लॉगसुद्धा किंवा याच्या अगोदरचे सुद्धा व्लॉग तुम्ही जाऊन बघा, कारण की आम्ही खूप एन्जॉय करतो. आणि म्हणजे आतापर्यंत आपल्या फॅमिलीला जे कोणी जोडलं गेलेले नसेल, तुमचे फ्रेंड्स वगैरे, जर तुम्हाला आमचे ब्लॉग आवडत असतील तर त्यांना पण सजेस्ट करा आणि त्यांना पण आपल्या फॅमिलीमध्ये जॉईन करा. आणि जस्ट मी सगळं काही आवरलं आहे, माझ्या फोनचं स्टोरेज परत एकदा फुल झालं होतं, त्यामुळे मग मी सगळं आवरल्याच्या नंतर सगळं काही खाली केलं आणि परत व्लॉगला सुरुवात केली. यार काय होतंय मला. तर असं जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल त्यांनी हक्काने सबस्क्राईब करा आणि आपले ब्लॉग तुम्ही न स्किप करता बघताच आहे. आणि तुम्हाला किती छान वाटतंय, काय काय वाटतंय, काही चेंजेस करायचे असं वाटत असेल तुम्हाला तर तुम्ही ते देखील मला सजेस्ट करू शकता. तर असं मी बाकीचे कामं करून घेते, मला व्हिडिओज पण एडिट करायचे आणखी, त्याच्यानंतर कालचा जो डाटा आहे तो सुद्धा, खूप सारे काम आहेत <laughs> काही सांगू मी तुम्हाला. आणि आज मी शॉपवरती एकटीच आहे, यशदादाच्या घरी कार्यक्रम आहे तर आपण तिकडे सुद्धा जाणार आहे. 1 जानेवारी आणि मेन म्हणजे आज महादेवाचा वार आहे आणि त्यांच्या इथे म्हणजे आईनी 16 सोमवार केले, त्याचं उद्यापन आहे, तर खूप मोठा कार्यक्रम आहे, तर ते देखील मी तुम्हाला दाखवणारच आहे. सो आजचा ब्लॉग सुद्धा तुम्ही न स्किप करता बघा आणि सबस्क्राईब करा. आणि ज्यांनी आतापर्यंत बेल आयकॉनला दाबलं नसेल त्यांनी ते ऑन करून ठेवा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येईल. मी नेहमी नेहमी याच्यासाठी सांगते कारण की सध्या मी पण खूप दिवसानंतर सुरुवात केली आहे आणि आपल्याला ग्रो करायला आणखी वेळ आहे आणि सगळ्यांना माहीत म्हणजे भरपूर लोकांना आणखी माहिती नाही यूट्यूबची. सो मी परत परत तुम्हाला नोटिफिकेशन देत राहते, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. आणि बस मग बघू आता पुढे काय होतं. तर हे गाईस, तर जस्ट यश दादा आलाय आणि सकाळपासून बिचारा लय कामात होता आणि त्यांनी जेवण पण नाही केलंय अजून. कसं वाटतंय VIP बनून कसं वाटतंय?
चांगला. लय आता.
आतापर्यंत त्याला जितके कॉल्स आतापर्यंत आले नसतील तितके आज आलेत.
आता 50 एक कॉल झाले, जायला घरी जायला काय.
सगळ्यांना तूच घेऊन आलास.
हा, मग इथं आले की चहा घ्यायला डायरेक्ट.
जेवायला लय भारी भारी आज. बुंदीचे लाडू, पातोड्याची भाजी, पोळी, वरण भात.
इन्व्हिटेशन कोणा कोणाला?
इन्व्हिटेशन सगळ्यांनी यायचं. आता उद्या बघतील ना व्लॉग, ते उद्या येतील. <laughs> तर आज आम्ही जाऊन मस्त ठुसून येणार आहे. मला मंदिरात पण जायचंय न्यू.
आणि आम्ही काल रात्री 12 वाजून 1 मिनिटाला मंदिरातच होतो आम्ही महादेवाच्या.
हा
सुरुवातच तिथून झालेली होती. मग दिवसभर मंदिरातच, जेवले नाही काही नाही.
वा वा वा. आणि मी होते ब्रॉडवरती.
हा.
काय जिंदगी झंड मेरी, तो क्या करे.
म्हणलं अजून वाजले वाटतं.
शंभू शंभू शिव महादेव.
हॅलो.
गाईस, तो आत्ताच आला आणि त्याला परत फोन आला आणि कदाचित तो जाईल आता परत.
हा, इथंच होतो घराकडे.
म्हटलं थोडंसं लुडो खेळावा.
घराकडेच आहे. बोल ना, तू आला काय?
आज मी एकटीच आहे, दिव्या इथे आहे पण दिव्या परत गेली.
ते मग शुभम तर म्हणे तू येणार नाही म्हणे.
दिव्याचं चालू आहे मोबाईल घ्यायचं नवीन, तर ते बघण्यासाठी गेली ती.
बरं, कुठे? घरी आला का?
आणि मी आज काहीतरी न्यू करणार आहे माझ्यासाठी.
मला वाटतं घरी जायचंय. बरं, आलो.
मी तुम्हाला सगळ्यांना म्हटले की न्यू इयर आहे, आपण सेलिब्रेट नाही करत, पण मग ते काहीतरी आठवण असली पाहिजे, त्यामुळे मी काहीतरी घेते आज. तर मी ते पण तुम्हाला दाखवणारच आहे. तर आता आम्ही लुडो खेळणार दोघं.
नाही नाही, चालला.
चला
हो. एक चल, फोटो काढू आपण.
जाऊ दे मग आता मी आहे मग बागेश्वर बाबा, बागेश्वर बाबाची व्हिडिओ बघते आता.
फोटो काढू आपण. हा.
हे हा फोटो कश का.
हो ना.
हाय एव्हरीवन, तर थेट यश दादा गेल्याच्या नंतर मी तुम्हाला आता भेटते, कारण की ना शॉपवरती कोणी नव्हतं आणि कस्टमरचा पण रश होता, तर मग मी सगळे काही कस्टमर वगैरे हँडल केले. आणि त्याच्यानंतर आता मला यशदादाचा कॉल आला होता, तर मला मंदिरात सुद्धा जायचं आहे. म्हणजे आज न्यू इयर आहे आणि सोमवार सुद्धा आहे. तसं तर मी दर सोमवारी संध्याकाळीच जात असते मंदिरामध्ये, तर माझं जाणं पण नाही झालं शॉपवरती कोणी नसल्यामुळे. तर आता दिव्या येते, दिव्या थांबणार आहे इथे आणि मी आणि मयुरी जाणार आहे मंदिरात प्लस यशदादाच्या घरी. आणि मी तुम्हाला बोलली होती ना की मला काहीतरी घ्यायचंय, नवीन ॲड करायचंय, तर ते पण तिकडेच आहे, सरप्राईज आहे, माझ्यासाठी नाही आहे, तुमच्या सगळ्यांसाठी सरप्राईज आहे. तर आता मी तिकडे जाणार आहे थोड्याच वेळात. तर आमच्या दोघींची कुर्ती सेम सेम आहे, <laughs> एवढं सांगायचं राहिलं होतं. ॲक्च्युली तिची थोडी डार्क ग्रे आहे आणि माझी मेहंदी कलर आहे थोडी लाईट, पण मी व्हाईटच घातली आहे आणि तिने पण व्हाईट कलरचीच घातली लेगिन्स. हे दाखवणं पण खूपच गरजेचं आहे <laughs> ब्लॉग मध्ये, हे दाखवणं पण गरजेचं आहे. म्हणून तर मी बोलते ना डेलीचे ब्लॉग आणि काय काय आमची मस्ती मजाक काय काय चालतं, आम्ही काय काय कृत्य करतो. <laughs> तर हे तुम्हाला सगळ्या, मी थोडीशी काळी दिसते का? पण मी जस्ट फ्रेश झाली राव, तरी पण मी काळी दिसतीये. काळी दिसते मी, तू जरा जास्त लाईटात उभी ना म्हणून तू. <laughs> मी जरा जास्तच कोपऱ्यात गेली होती म्हणून मी दिसत नव्हती, पण आज मयुरी माझ्यापेक्षा जास्त गोरी दिसते कस काय काय माहिती, ग्लो आलाय पोरीला. तर चला आता आपण दिव्याला फोन करू. दिव्या तर आल्यापासून नुसती फिरती, नुसती हिंडगौरी झाली ती संभाजीनगरला येऊन. दुकानाकडे काही लक्ष नाहीये, पोरग लावलंय कामाला, नुसतं त्या पोराच्या भरोशावरती आणि त्या कॅमेऱ्याच्या भरोशावरती. असं तिला फोन करते पटकन, तिला शॉपवरती बोलवते आणि मी जाते तिकडे. हे गाईस, तर जस्ट आम्ही निघालोय आणि हे बघा अवदासा आत्ताशी घालाय.
जा लवकर. किती
मी तुम्हाला बोलले ना हिंडगौरी ही
अरे काम असतात, काम लई काम असतात.
आणि त्याच्यासोबत ती हे एक झगाट आहे, या झगाट्यासोबत गेला का यो आणि तुला दिव्या.
हे बघ, मी डायरेक्ट
गाईज आम्ही चाललो आता मंदिरामध्ये
मंदिर मध्ये चाललो. कोणतं मंदिर दीदी?
महादेवाचं.
मला वाटलं
बाय बाय. आज पण भरपूर सारी गर्दी आहे मंदिरामध्ये. माझा नंबर लागणार आहे की नाही माहित नाही. गाईज यांनी बघा केवढ्या गल्ली गल्लीत ना मला आणलंय. लय जोरात लागलं मला. असं होतं कार्यक्रम आतमध्ये, आम्ही फक्त बॅक साईडनी.
याचे चुलते ते सगळे.
मी आणि मयुरी चालली जेवायला आणि आम्ही ना खाली नाही बसलो, वरती बसलोय जेवण्यासाठी. तर हे एवढे सगळा मेनू आहे, अजून खालून वरती येतोय.
तू म्हणतेस ना, जाऊन दे, आपण दोघी
<laughs> वरण भात, पोळी, पापड, बुंदी आणि पातोड्या.
जाऊन दे बरं दादा, जाऊन द्या.
काहीच तर ते नवीन सरप्राईज हेच होतं आणि याच्याकडनं घेतलंय ते. मग धन्यवाद रडो.
धन्यवाद.
तर तुम्ही, मी तर इथूनच खरेदी करते गोल्डची, तुम्ही पण इथेच करा. सांगू का? इथेच फोन करा मला, कोणाला काही लागला असेल तर 100 रुपये कमिशन.
Yes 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 yes, नक्कीच नक्कीच, तुमचं कमिशन बाजूला ठेवू आपण.
तर मी मयुरी बाहेर गेली होती आणि इथं फक्त दिव आहे. तर दिव्या मॅडम काम करताय. बापरे, कस्टमर होते बाळा.
मी तुमची तिकडे घाला, येऊ ना.
कुठं घाला, कुठं येऊ नका,
दुकान सोडून, धंदे सोडून सगळे तिकडे.
मला शिकवशील का गंग?
दुकान बंद करणार होती ना तू? तेवढं पण झालं असतं माहितीये का, कस्टमर वापस गेले असते. आता दोनच केले, आत्ता एक आलतं, पण त्यांना चेक्सवाला पाहिजे, चेक्सवाला नव्हता आपल्याकडे.
किती कस्टमर केले? हुशार आहे ना मग तू बाळा.
म्हणजे होता पण डबल पॉकेट होता.
मग त्यांना डबल पॉकेट नको होता का?
ते अंकल होते. पेपर कुठे?
इप्पर सध्या लाईन लावून बसलेले.
आई शपथ, एक दीड तासापासून आत्ता शिकायला, दीड तासापासून लाईन लावली.
आली रे बाई. आ भरलं पेट्रोल तिने.
हा भरलं. किती वेळा?
गाईस तुम्हाला सगळ्यात महत्वाची सूचना,
15 मिनिटात अजून.
बरं बरं.
झालं का? ठेव फोन.
नाही नाही, चालतं. नंबर आता शिकला लागला.
हा ठीक आहे गाईज, तुम्हाला ना महत्वाची सूचना द्यायची राहिली आहे की ना 2 दिवस सॉरी 4 दिवस पेट्रोल पंप बंद असणार आहे. त्यामुळं एवढी एवढी गर्दी आहे ना पेट्रोल पंपवरती की विचारायचा विषयच नाही. असं वाटतंय जसं काही फ्रीमध्ये पेट्रोल वाटप चालू आहे, इतकी गर्दी आहे. म्हणजे कोठी
आज कोटीला धंदा आहे. कोटी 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 बोलते कोटी. 300 400 500 500 500.
ते काही असो, पण म्हणजे नाही का अचानकच आपलं काही पण होऊन जातं राव. मला तर मी स्वप्नात पण विचार नव्हता केला की 4 दिवस पेट्रोल पंप बंद असू शकतं, हे मी स्वप्नात सुद्धा विचार केला नव्हता.
तिथे आपला पेट्रोल पंप पाहिजे होता.
मग आता काय, आता माझी गाडी पाठवली नंबर लावण्यासाठी, पाण्यावाला पेट्रोल आलं हिला
पहिले माझी झाली बरोबर. हे का पे बॉडी पाहिली का माझी?
असो. तर गाईज मी नाही का ते कानातले केलेत आणि कसे वाटले तुम्ही मला कमेंट्स करून नक्की सांगा.
जिम मारायला लागली.
आणि बघू आता अजून म्हणजे तसं तर रात्री
इकडे ये.
ती पोरगी डायरेक्ट हाणून राहिली ना.